सारी रात सोया नहीं, सुबह मुझे सोने दो, नींद पूरी हुई नहीं, ख्वाब पूरे होने दो तेरे माँ. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही साईडला तुम्ही बघायला लागलाय, सकाळी सिनेमॅटिक पण आता बघितला मगाशी, ते सगळे सिनेमॅटिक म्हणजे या कंपनीत आली गाडी खाली करायला. आणि तिथं टू मध्ये थांबा, तिथं आपली गाडी पण लागल्या आणि गा गाडीच्या पुढे आपला नंबर आहेत आणि नंबर असल्यामुळं आपल्याला गाडी दोन नंतर खाली करायची आहे. आणि इथं तुम्ही काय म्हणतात याला, आईला नजारा बघू शकताय, झाडं बिडं मस्तपैकी नजारा असा लावलाय, कंपनी पण मोठी आहे. आणि आता चालले आम्ही नाश्ता करायला. आणि नाश्ता म्हणजे चा नाश्ता मग अशी करून आले आणि आता जरा काहीतर आपलं साधं किरकोळ काहीतर नाश्ता चहा. कसं आहे, तोंड कायम चालू लागते आपल्याला, का असं बिन काय खाता राहू शकत नाही आपण. मल्हार भाऊ बरोबर आहे का नाही? खोटं आहे? चला इथनं एक अर्धा किलोमीटर आहे, जाऊया. तर मित्रांनो म्हणजे एक असं एक मस्त पण वाटायले, पाऊस आल्यावर नको पण वाटायला लागले.
गाडी खाली
गुजरातमध्ये झाड बघायला नाही, हिरवगार बघायला नाही, आणि इथं डोळं फिरलं की हिरवगार. हा हा काय मस्त. आणि सगळी लाल माझ्या असं वाटते कोकणात आले काय, कोकणात कुठल्या तरी रत्नागिरीच्या बारक्या गावात आले म्हणून वाटायला लागले मला.
बेळगाव म्हणजे कोकणच असलं काय थोडंफार.
कोकण आहे रे, पण केरळमध्ये गेलो, केरळात तर कसला असेल बादशाह.
होय.
आणि कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू. जेवढं चांगलं तेवढा धोका पण आहे.
इकडे हे तर घर दाखवतो कसं केलंय.
मित्रांनो हे घर बघू शकताय, शंभू महाराजांचं आहे, मस्त प्रेम केलाय, एक नंबर एक नंबर प्रेम केला.
तो शंभर दोघं पण आहेत.
एक मिनिट मित्रांनो, फोन आला.
आता बोल भाऊ तू भाऊ नाही चालू जेवायला, नाश्ता करा चांगला जेवण आहे.
हॅलो हॅलो, हा शॅम्पू घेतली की आत्ताच घेऊन येईल. एक
सारी रात सोया नहीं, सुबह मुझे सोने दो, नींद पूरी हुई नहीं, ख्वाब पूरे होने दो तेरे माँ. ए बिल्ला भाई जाऊ काय? निवांत झोपला वगैरे रानात मांजर झोपला पहिल्यांदा बघितलं मित्रांनो. कुत्रे पण इथले एकदम शांत आहेत, निवांत.
दुनिया गई आमचे गए सोडी आता विषय.
ए यो तर बादशाह बघ, हाय असा झोपला यो, हाय उठला उठला.
मा जरा मागे येतो का बघ. ए येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे बसले येऊ दे येऊ दे येऊ दे अ येऊ दे येऊ दे, अरे येऊ दे, तू येऊ दे.
हा मार आहे मार. नाही नाही असं चला येते गाडी. ए चेट कर एकदा, आयु दे. थांब थांब. गर्दी बघा मित्रांनो किती टेकले इकडं. हा वडा इकडं. मित्रांनो हे काढायला त्यांनी गाडी म्हणजे कसं आहे लय कुठे द्यायला गाडी बघा तिकडं पण बघा. गाडी आपल्याला इथं अशी लावायची आहे. तुम्हाला दाखवून लावून द्यायला मी पण साईड सांगतो आता. तर मित्रांनो परत आणि गाडी पुढे घेतली, कारण ही गाडी घ्यायची होती, स्क्रॅपची गाडी आहे. त्या दादाने आम्हाला पहिला सांगितलं होतं पण आम्ही थांबलो होतो. गाड्यांचा जगायचा खेळ अवघड आहे. बघा किती गाडी घासून जाते आता. यार जा जाऊ दे माग. बस ओके.
तर मित्रांनो मस्तपैकी आपली गाडी खाली झालेली आहे आणि आम्ही झोपलेलो, त्यामुळे व्हिडिओ गाडी म्हणल्यानं म्हणजे मगाशी लावली तिथे लगेच झोपलो आणि कधी गाडी खाली केली आणि कळलं पण नाही. अजून बघू शकता अजून उजेड हाय असा हाय. मल्लू खाली झाली का नाही गाडी? हा आवर लवकर. आता गाडी खाली झाल्या मस्तपैकी. आता मागं सगळं स्वच्छ करायचं. तांदूळ जर आपल्याला भरायचं असलं तर सगळं स्वच्छ करायला लागणार, म्हणजे पूर्ण नीटनेटकेपणा. साखर पण करायला लागते पण एवढा काय विषय येत नाही. जायला नक्की कापाय गांजर झालं. चला गाडी तर आता खाली झाल्या आणि आपली आता गाडी पूर्ण अडचणीत आहे. तिथं अडचणीतनं गाडी काढून पहिला फाळकं ते सगळं पॅक करूया. गाडी पूर्ण अडचणीतनं काढायला लागणार आता इथनं रिवर्स. हा घेऊया घेऊया. आणि इथं महागा असा विषय आहे बघा, इथं बघ काय नाही सोडा एवढं. गाडी तेवढी काढूया आपण. चला पहिला गाडी मित्रांनो बाहेर काढतो आणि मग मी तुम्हाला सांगतो कसं काय काय विषय झाला. ओके चला.
अमेझिंग अमेझिंग. बरसात के मौसम में. हा हा, लय वाईट पाऊस आहे रे, लय वाईट पाऊस. नुसतं बाहेर बघा पाऊस कसे आहे. त्या पुढच्या दुकानात कुरकुरे आणलं जाऊन, वडापाव मागितलं, वडापाव तर संपलेला, त्यामुळं कस तर कुरकुरेच मिळालं. लय वाईट पळत आले, पावसात भिजलो पाक. ते पण कुरकुरे मला म्हटलं काय मिळालं बघा, पास्ता. तुझे क्या चाहिए रे रास्ता, तो अपना अपना पकड रास्ता, हम करे पास्ता. ए बच्चा पाहिजे काय?
ठेव नंतर आता.
नंतर काय नंतर काय, हम तो खाले पास्ता और मैं हूँ रास्ता, रस्ता पास्ता. त्या गावात गोल आहे, गोल आहे. बांधिलकी विषय ब्रो, खायलाच पाहिजे. सकाळ जर न काहीच खाल्लं नाही, मग जर बघत आलाय आपण. मग जर न डोसा, उडीद वडा, बका बघ नुसतं कोंबले तोंडात. तुम्ही एक वेळ जेवला नाही ना, भुका नाही लागणार, म्हणजे थोडं थोडं लागेल, पण जेवला सारखं सारखं नाश्ता जर केला, खा की खा, ही खा ती खा ही खा, जरा मारा रस्ता में खाऊ पास्ता ले. हा हा, पावसात भिजले मित्रांनो, भिजलं का नाही डोक्याला एकदम कडक कडक मध्ये शावर बसते. आंघोळी करताना डोकं दुखत नाही, पण पावसात भिजले की डोकं दुखते. बहुतेक पावसात ऍसिडचं पाणी असेल असं मला वाटते. अय, कोण है यह? एम एच झिरो नाईन है यह बेंच. मित्रांनो आता कसं सांगू, पावसात भिजल्यामुळं डोक्यामध्ये तीस पस्तीसच्या आरपीएम न पाक नांगर नांगरा लागले ट्रॅक्टर मधनं बका बक बका बक. किती जरी मस्तपैकी शॅम्पून केस धुतली ना, आपले डोक्यात आहे ना नुसतं बका बक सगळं घासतेच घासते, नुसतं नांगर म्हणते, नुसतं नांगर म्हणते. पावसात भिजले की आपलं देव बिघडतात बघा, असा विषय होतो आपला. पाऊस तर नुसता एक खोळ्यागत लागलाय पडायला. आता खाली करून आलतो, रस्त्या साईडला थांबले. बेळगावमध्ये आपली नो एंट्री असत्या, बहुतेक रस्ता बारका असल्यामुळं, गाडी आपली मोठी असल्यामुळं, रस्त्यात एक गाडी बसता असल्यामुळं, गर्दी पण असल्यामुळं आपली गाडी सोडत नाहीत, त्यामुळं आपण इथं थांबले निवांत. अशामुळे रस्त्याच्या साईडला आपल्याला जागा भेटली म्हणून थांबलो. साईडला दुकान होतं, ते पण काका गेला बंद करून आईच्या गावात.
आणि आपल्याला आता जायचं आहे इथून साडेनऊ वाजता, कारण की गावातनं एंट्री चालू होते दहा वाजता. साडेनऊला इथनं निघलं की एक लईतलं एक दहा किलोमीटरचा रस्ता आहे. गर्दी असल्यामुळे आपल्याला एक अर्धा तास लागतो, त्यामुळे आपल्याला साडेनऊ वाजता निघायचं आहे. त्यामुळे इथं थांबले. आता आठ वाजल्या सध्याला. मी ब्लॉग टाकलाय, जाऊन बघा. ब- ए, कोण आहे तिकडं, जाऊन युट्यूबवर चॅनलवर जाऊन बघा आपल्या. आणि ह्यो ब्लॉग मला काही कारणानं इथेच संपवायला लागणार आहे. तर ह्यो ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, शंभर टक्के मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये जाता जाता बांधिलकी कमेंट करून जावा. आपले सगळे श्रीमान दादासारखी बांधिलकी इज्जत आहे सगळ्यांना, आपल्या फॉलोअर्स लोकांना, सबस्क्रायबर लोकांना मनापासून इज्जत आहे यार तुम्हाला. तुम्ही आपले एवढे व्हिडिओ बघताय ना, आपल्याला लय भारी वाटते. त्यामुळे असाच सपोर्ट करा आणि असंच आपले व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओमध्ये नवीन काय काय तरी आपण शंभर टक्के आणू. कसं आहे, एडिटिंग आपल्याला पण मस्त येत्या की स्टार्टिंगला हे लावा, सिनेमॅटिक लावा आणि अं, सगळं सिनेमॅटिक नंतर आपण स्लो मोशन लावा, नाव टाका, हे ते आपल्याला सगळं जमते. फक्त एवढंच की आपल्याला कामामुळे जमत नाही आणि आपल्याला ड्रायव्हिंग करायला लागतं रात्रीचं, दुपारचं, इकडं तिकडं. आणि ड्रायव्हिंग एकदा केली की परत आपल्याला झोपायला लागते. झोप पण महत्वाची आहे, डोळं लाल होत्यात पाक, त्यामुळे आपल्याला झोप पण महत्वाची आहे. ड्रायव्हिंग पण करायला लागते, इकडे तिकडे जरा बघायला पण लागते गाडीचं. आणि रस्त्यात काहीतरी अडचण येत असते, टायर बिअर पंक्चर होते, त्यामुळे आपण जरा व्लॉगमध्ये एडिटिंग ठेवत नाही. तरी मित्रांनो, तुमच्या कोण ओळखीचं म्हणजे किंवा तुम्हीच जर एडिटर असाल तर मला कॉन्टॅक्ट करा इंस्टाग्रामवर, युट्यूबवर. आता हा इथं कमेंट केला तरी चालते, कॉन्टॅक्ट करा. काय असेल ते तुम्हाला पैसे देऊ, तासाचं किंवा दहा मिनिटाचं, वीस मिनिटाचं. म्हणजे एडिटर एक इच्छा असेल तर माझा व्हा, नसेल तर मग काय तुमच्या हिशोबाने, आपण तुमच्या मनापुढे आपण काय करू शकत नाही. कळलं मेरी बुलबुल. तर अशा तऱ्हेने व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. जाता जाता सबस्क्राईब तेवढं करून जावा. ओके. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं काय काय चाललंय मित्रांनो? तर आम्ही मस्तपैकी आता गाडी बेळगाव मध्ये खाली करून, आता म्हणजे काल परवा दिवशी गाडी खाली केली आहे. काल दिवसभर मोकळा माझा टाइम होता, काल जरा मोकळा होतो. आणि आज आपल्याला कागलमध्ये यायला सांगितले, पण अजून काय माल आहे का नाही काय माहित नाही आपल्याला. आणि आता मगाशी लक्ष्मी ड्रायव्हर जरा नाश्ता तेन केलो, आता निघलोय. आंघोळी तेन काय सुद्धा नाही अजून, साधं तोंड पण धुतलं नाही. तोंड धुवायचं म्हणलं पण झाला उशीर. आणि मेन म्हणजे आपल्याला कागलला जायचं आहे लवकर. आता वाजत आले साडे अकरा, त्यामुळं म्हटलं पहिला जाऊया, लोडिंगचं काय काय होते बघूया. लोडिंगचं जर मिळालं तर लोडिंग करून ऑफिसवर जाता जाता आंघोळ करूया असं नियोजन आहे. पण अजून लोडिंग आपल्याला काय आहे माहित नाही, तांदूळ आहे का साखर आहे. जरा यांचं कालच्या धरणं वर खाली चालले, तांदूळ भरायचं, साखर भरायचं, काय काय यांचं यांनाच कळे ना. तर आता आहे बेळगावच्या रस्त्यावर सिमेंटच्या, आणि पावसाचं वातावरण पण झाले, पण काय वाटत नाही पाऊस येईल, कारण की मिडियम आहे, एवढं काय हे नाही. ए बादशाह थांब म्हणा त्याला. अरे सेम त्या माकडागत गाडी आहे.
गांजा ब्रो, गांजा ब्रो. रस्ता आहे तर बेळगाव जरा आहे, रस्त्याचं काम चालू आहे, जरा डायव्हर्जन लागते, जरा चांगला रस्ता लागते जरा मस्त. आता ह्यो घाटातनं घाटातनं रस्ता बंद आहे ना ह्यो पुलाचा? हा, तो घाटच आहे ना पुढं?
हा
हा, ह्यो घाट आहे, पूल ह्यो बंद आहे, नाही तर पुलावरनं गाड्या जातात बिंदास्त. आता हे घाटातनं जायला लागणार, घाटातनं सिंगल रस्ता असल्यामुळे जरा गर्दी होत्या, जरा जाताना उतार आहे सगळा, येताना चढाच आहे, त्यामुळे एवढं काही विषय नाही. आणि आपली गाडी मोकळी आहे, त्यामुळे चढ असू नाही उतार असू दे, गाडी ठुकल्या बघ. G wagon R, wagon R गाडी ठुकलेली आहे, त्याची एल आय सी सगळी त्याला मिळालेली आहे.
आपल्या गाडी कोणती ती काय झाली काय झाली
हा? हा? काय माहित काय झालंय इथं, विषय काय झालाय काय माहित, सगळे थांबलात.
आपण गाडी कोणती? G wagon G wagon
G wagon R R G wagon R यार बडी ही बेवकूफ गाडी है यार तुम्हारी.
wagon
नाही नाही, वॅगन आर ही गाडी चांगली आहे, फक्त नाव बदनाम केले त्याचं. चांगली म्हणजे आहे. आता बादशाह वॅगनार तू कधी चालवलायस? वॅगनार चाललायस?
थोडं चालू थोडं चालू.
हा, वॅगनार बादशाह गाडी म्हणजे गाडी आहे. अरे वॅगनार मी स्वतः एकशे दहा पळवल्या हायवेला.
हाईट माणसांना लय भारी हाईट आहे ना त्यांना लय भारी कम्फर्टेबल म्हणजे एवढं लय कम्फर्टेबल.
हा हा, कम्फर्ट आहे. लेलड कसं पळाले बा पुढे. हा बादशाह हायवेवर मिळतो नुसता हायवेवर. हा तुला दाखवतो गाडी काय पळवायची असते.
बॉक्स
बॉक्साईड वर येऊन हमसे बाता कर रहा, हायवेवर पण मिळ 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 मिल तेरे को बताता मैं कैसा होता है. बादशाह एक गाणं होऊन जाऊ दे श्रीमंतासारखं गाणं होऊन जाऊ दे.
हा वॅगनारचे काका साधे भोळे, वॅगनारचे काका साधे भोळे, इकडे तिकडे कट मारत्यात गोळ्यासारखे.
वॅगनारचे काका साधे भोळे वॅगन नाही नाही नाही, आपण आपण नाही घे.
काय
ओ वॅगनर वाले काका तुम- तुम्ही किती साधे भोळे, वॅगनर वाले काका तुम्ही किती साधे भोळे, जरा ऍक्सिलेटर द्या तुमची एल आय सी मोकळी, जरा जरा ऍक्सिलेटर द्या तुमची एल आय सी मोकळी.
इस गाड़ी में कितनी भी बंदे बता लो, ये बुरा नहीं मानती.
ये बुरा नहीं मानेगी. ओ घर का सामान लेना है जी वैगन are ले जाओ, ये फिर भी बुरा नहीं मानेगी.
इसका एक एक्सीडेंट आपको जीवन और मृत्यु से मिला देगा. गाड़ी में डिलीवरी रोड चला जाऊंगा. ये मैं डेंजर रोड करा गाड़ी ही वॅगनार.
चला मित्रांनो, रस्ता खूप खडतर लागलेला आहे, त्यामुळं रस्त्याची बाग विझवून टाकलेली आहे. त्यामुळं आम्ही आता जातो कागलला, कागलमध्ये तुम्हाला भेटूया, कारण की इथं आता आपसच बिघडले. आई गो, काय आदळा लागले रे बादशाही. तर हळूहळू कसं आहे, भरलेली गाडी चालवायला मजा येते, मोकळी गाडी चालवायला मजा येत नाही, काय पण म्हणा.
चला आहे आता सध्या कर्नाटक चेकपोस्टला, म्हणजे महाराष्ट्र बॉर्डर आणि कर्नाटकच्या बरोबर बॉर्डरला आपण आता गाडी तर काटा देऊन केला, आता टर्न घ्यायला लागली गाडी. आता पुढे बहुतेक आपल्याला पावती विचारतात, बघूया एक मिनिट.
चल जाऊ दे मार, मी सांगतोय चल चल जाऊ दे, युटर्न मारून जाऊ. त्याला सांग रे साहेबाला एमटी म्हणून. अरे काय काम वाकला, चल की
तुम्हाला ऐकी नाही माझी गाडी चालवायची
एमटी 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 चल
गाडीचा खेळ.
होणार बघ माग.
तर मित्रांनो आपल्याला डेव तीन मिळालेला आहे सगळा आणि आता दत्ताभाऊची पण गाडी त्यांनी लोटा लागल्या, त्यामुळे थांबले त्यांच्यासाठी. आता इथं दत्ताभाऊची गाडी आहे, त्यांनी बघा मागं लोटा लागल्यात. मल्हार आता त्यांना पाळकं उघडून देऊन आला. त्यांच्या गाडीत जरा पावडर होती, आपल्या गाडीत काय सगळं स्वच्छ आहे, त्यामुळे काही विषय नाही. आता गेट उघडणार आहेत, गेट उघडून गाडी आत घेऊया, काटा करूया आणि भरायचं कसं काय नियोजन लागतं बघूया. कारण की आता भरायला इथं गोडाऊन जरा अडचणीत आहे, कुठलं गोडाऊन आपल्याला मिळते बघूया. चला बघूया काय झालं रे, उतरणार आहे? आईच्या गावात मग आपल्याला कंटाळा लागते काय?
हा वा
ए बच्चा पैसे दे म्हणायचं त्याला.
पैसे राव जोड, पण पुढे नंतर अवघड होते रे. पुण्या बाजूला जायचं म्हणजे हा झोपेच अवघड होते ना.
नाही ते आहे सोड, झोप झोप अवघड होत्या. हा काय एक्सप्रेसला झोपू शकतो आपण, काय विषय नाही एवढा. मित्रांनो गाडी आणली आता सतरा नंबर गोडाऊनला. आता जरा मस्तपैकी हातपाय तोंड धुतलेली चावी आहे. सतरा नंबर हा इथं आहे, एक मिनिट. सतरा नंबर गोडाऊनला आणल्या गाडी. आणि इथं मेन म्हणजे आता एक भारत बी चालते इथं, त्याचं तिथं तिथं स्टेअरिंग स्टेअरिंग आला का ती ब्रेक आला काय ते नेमकं हे? ओके ओ हा कॅमेरा घ्यायला लागते बादशाह आपल्याला. तर तिथं ऑइल पडलेलं आहे त्याचं, त्यामुळं तो काय तिथं भरला नाही गाडी, बहुतेक त्यानं गाडी बाहेर काढलाय. आणि बहुतेक मा माल त्यानं शंभर टक्के कॅन्सल केला, नाहीतर मग काय उद्या भरणार असेल असं काय माहीत नाही. पण त्यानं माल तर भरला नाही, काय नाही, हाय असं बाहेर आला.
नाही तर आम्हाला नाही, त्याला मागा तिकडे घेऊन गेलो, आम्हाला तिकडे घेऊन गेलो असं लोडिंग.
हा कुठं काय असेल ना असं पण असेल, काय विषय नाही सोडा. आता आपली ते लेलन एक भरायला सोळा टायर आहे आणि नंतर मग आपली गाडी लागत्या. आईला मला कागद कागद नीट करूया.
ओढू दे रे, काय होत नाही
आणि मग आता बघ की आज सगळं हे झालं. नाही नाही काय नाही सोड, काय नाही.
ते फक्त तुकडं म्हणून मी काय म्हणतो, तर मागं ओढून इथं फाळकावर घे, त्याला वाट लागते.
हम्म हाय सोड, बरोबर आहे. चलो गाडी आत घेऊया आणि भरून जाऊया. लगा इथं पत्र लय म्हणल्या सांभाळून गाडी एकदा बाहेर गेली का नाही, टायरात कुठलं मुळं ही ते काय घुसलात का बघूया. लय आता त्यावर गाठलेच ना पत्रा आहे म्हणून टायर शंभर टक्के कट झाला असतं मोकळ्या गाडीचं. मला कळायचं पण झालं ते चॅनल बघितल्यावर. उभा आणि टोक उभा आहे तिचं, अवघड आहे. टायर चांगल्या टायरी बाद करायचं काम आहे.
चला, काही विषय नाही. ब गाड्या आत लावूया. कसं आहे ते लेलन आहे की नाही, ते लेलन बाहेर निघूस तर आपल्या गाड्या आतल्या आत लागत्या, तवर मग आपण भरून जातो. तुम्हाला ते कुठे गेलं तुकडा? ही ही पत्रा दिसते की नाही, हे लोखंड आहे. टायरात घुसली की विषय खलास, काम पच्चीस मेरे बच्चू. चलो गाड़ी आत अंदर लगाते हैं और देखते हैं क्या होता है. चढ चढ, एका हातानं एका हातानं चढलो. नाद करायला नाही बादशाह. Game play was is real, this was not is but only truck life. काय बोलली ही मला पण कळलं नाही, तुम्हाला पण कळणार नाही. फक्त लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला
हा
श्रीमान दादा, तू ट्रक गेम व्हिडिओ मध्ये खेळतोय, आम्ही ट्रक रिअल लाईफ मध्ये खेळतोय, त्यामुळे आम आमच्या संग एकदा पंगा लावून बघ, पैसे जाऊन तुला हरवतो का नाही बघ.
हम्म जाऊ दे, स्टेट कर.
काय तू हलक्यात घेऊ नकोस मला.
मी काय म्हणालोय मग तरी जाऊ दे की.
आपली लायकी नाही गेम खेळायची, आपली रिअल लायकी आहे ट्रक खेळायची.
लायकी करायची, गेम खेळायची करायची बघ की.
हा
पीसी लावायचा तीन चार लाखाचा घरात, सुट्टी नाही, सगळ्या गेम खेळायच्या. स्टेट कर, तिकडे भिंदो.
असं आहे, कट्टरभर गाडी मारणार तुला. जरा फाटते पण काय वाटत नाही, अभिमान वाटतो. लागले आदायला. वर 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 वर
टायर फिराले बघा. हे तिकडे बघ, स्टेट कर, स्टेट कर, स्टेट. इकडे मार माझ्याकडं, माझ्याकडे मार, माझ्याकडे. गाडी बघ तिकडं. ते ते गाडी ही झाल्या टी एस टी एस म्हणजे कुठलं पासिंग काय माहिती. जाऊ दे बस. इथं गाडी लोडिंग व्हायला लाईट आहे, त्यामुळे लाईट धरायला लागणार नाही, त्याची खुशी आहे. हे बघा, हे अरे बेळगाव रंग आहे. काय गाडी इथं गाडी धुतली नाही एवढी सुंदर दिसल, काय विषय नाही. हम्म गाडी धुत गाडी धुतल्यावर कशी दिसेल?
गोप्रो सारखा आहे का नाही? ते मोबाईल एवढा एवढा आहे, गोप्रो सारखा कॅमेरा आहे का नाही?
होय होय, कॅमेरा आहे सर.
सेम सेम गोप्रो आहे का नाही?
होय
कसं आहे बादशाह, नात करायला नाही. लेलंड लेलंड आहे, लेलंड दिसायला भारी आहे, पण लेलंड आमच्या नशिबात इथे तीच खराब का निघता काय माहित.
हम्म हम्म आयडिया कुठं आहे तुला म्हणलं आयडिया काय याच्यात? काय दाखवलंस तुम्हाला हात करून?
अरे हे मित्रांनो गुड इव्हनिंग सगळ्यांना.
हम्म
संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि अशा तऱ्हेने तुमच्यासाठी पेश आहे हर्षद बजबळे यांचे ट्रक ड्रायव्हिंगचे स्किल.
मोठ्यानं बोल.
मी करू शकतोय, मी करू शकतोय, हे टर्न मी मारू शकतोय. ह्या टर्न बघू शकता तुम्ही, आपला लेफ्ट साईडला हा हाफ टर्न, तरी पण मी हा टर्न मारू शकते आणि मी टर्न मारलेला आहे आणि गाडी बसली आणि बसली, संपला विषय. पण टायरी आपल्याला बकाबक खालनं शिवाय घालायला लागल्यात आपल्याला. आणि अनेक टर्न आहे आपल्याला, ती मोकळ्या गाडीचा टर्न बसल्याला ते पुढचा टर्न तुम्ही दाखवू शकता.
या बाजूला घे,
कॅमेरामॅन पुढचा टर्न दाखवा.
इकडे घे,
पोपट
हळू हळू हळू.
ती चिमणी उडाली भुर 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 भुर, ओ तिथं पोपट पिसाटला.
पोपटाला बोलता येत असलं ते पोपट शिव्या घालून गेला असणार आपल्याला.
अरे अरे गाडी वागत्या म्हणलं.
जाऊ दे, अरे सावकाश जाऊ दे, काय विषय नाही, जाऊ दे जाऊ दे, चल बसला. ए स्पीड वगैरे डेंजर आहे, हळू जाऊ दे, डेंजर आहे हळू जाऊ दे.
हा हा हा
म्हणजे आता ना बघितलं म्हणून.
ते बावीस स्कॉर्पिओ कुणाच्या रे नवीन चेस आला.
होय मगाशी पण मी बघितलं.
लायकी नाही भाऊ आपली ट्रक चालवायची लायकी. चल चल हा बस,
टाटा एक्सेलची भीती वाटते हवा ते काय, हा त्यामुळे नको वाटते.
त्यामुळे नको वाटतं रे.
म्हणून मागे चालले असेल ना, पुन्हा थांबल्यावरच पुढे उठवायची मी आशा याला.
हम्म नर्वस मध्ये उचललास की मग काम पच्चीस.
हा हा रे मग तुला जागेवर थांबलं ते लय डेंजर काम आहे. आपली अजूनही गाडी मित्रांनो लागली होती भरायला, कुठं आहे काय आहे बघा.
ते आता आपल्या आधी गेले असेल असं मला वाटतंय, कारण की आपण लय टिंगल मिंगल केलेली आहे.
शंभर टक्के आहे आहे इथं.
आता जस्टच भरली, आता जस्टच भरली, आपण दोघं सगळं भरलो.
आली गाडी आली ते
चले बादशाह.
भरल्यात ना, भरल्यात ना, भरले ना गाडी.
हा भरले भरले, आता जस्ट भरल्या त्याने गाडी. अजून फाळके बिळके लावायचा, पडदा बांधायचा आहे. ते त्यांनी एकटेच आहेत आणि त्यांच्या गाडीचा विषय वेगळा आहे, कारण की त्यांचा मेन ड्रायव्हर आहे पुण्यात आहे आणि ह्यांनी थांबणार आहे ईश्वरपूरमध्ये. आणि ईश्वरपूरमध्ये थांबल्यावर ही गाडी न्यायला ड्रायव्हर नाही आणि त्या दत्ताभावांना आले टेन्शन. त्यांनी म्हणतात आम्हाला की तुम्ही दोघे एक एक गाडी घेऊन या, आणि आम्ही जर घेऊन जाऊ पण शकतो, नाही असं नाही, पण पुण्यापर्यंत नेलं परत झोपायचा प्रॉब्लेम होतोय. झोप दोघांना पण आली असते, मग झोपायचं कोण, मग गाडी शेवटी थांबवायला लागते असं आहे.
हा त्यामुळे बघायला
त्यामुळं जरा त्याच मुळे हाय, बघूया काय तर ऍडजस्ट करायला लागणार. आता शेवटी कानाबाईन जर काय म्हणले तर मग काय विषय नाही, बघूया काय विषय होते. आता काटा इथं करूया, काटा करून गाडी साईडला लावून आपल्याला टपाल भेटते, तर टपाल करूया. आणि आपलं ट्रक सिम्युलेटर पंचगंगा कारखान्याचा आपल्याला एक ट्रॅक होतोय, ते ट्रॅक आपण पूर्ण केलेला आहे, गाडी भरून आणायचा आहे. आणि रस्ता एकदम खतरनाक होता मित्रांनो, गाडी ड्रिफ्ट ड्रिफ्ट मारले एकदम सोळा टायर मध्ये, टायरांच्या चार शिवा घातल्या आपल्याला, पण काय वाटलं नाही एवढं.
इकडे घे,
चला आता काटा करूया आणि आपला सफर पुढचं चालू करूया. कुठला मला अजून बघायचा आहे सांगतो. ए डागेश भाई काट्यावर रोड.
चल चल की चल मजा बघ, चल चल की तू चल की गप आणि वाजू नको.
ए ए ए ए ए
आज साहेब आहे ती माहिती नाही इकडे जवळ. जाऊ दे की चल तू, येऊ दे की चल, तो बेल वाजवला येऊ दे म्हणून चल.
अरे कुठं झोपले रे?
बेलचं काय झाड कळणार का, हे म्हणतोय का जा म्हणतोय. हे जर बाबा मी जातो तर. तर मित्रांनो आता आम्ही किमीच्या टोल नाक्यावर थांबलोय. पाणी घेतलं जारमध्ये त्या दादांकडनं. हे दुकान उघडं असते, पण दुकान जरी उघडं नसलं तरी तिथं स्कॅनरवर तुम्ही पैसे मारून स्कॅनरवर कॉईन टाकून तुम्ही घेण्याची सोय आहे इथं. आणि आरशात भाऊ लागले तर काचा पुसायला, कारण काच आपली एवढी घाण झाल्या की समोरचा मनातल्या मनात शिवाय देत असणार काच बघून आमची एवढी घाण झाली. आणि आता पुसवलोय आम्ही. आणि इकडच्या काचेचा उपयोग नसून सुद्धा आम्ही ही काच पुसणार आहे. आणि इकडचे आरसे पुसायचे आहेत आणि लेवल लावायची आरशांची. आणि या बाजूची पण ही काच पुसून इकडची पण लेवल लावायची. दगडे बिगडे चेक केले. आता आपल्याला थांबायची ना अजिबात, साल्टी गेली तरी चालते. आणि डायरेक्ट निघायचं, डायरेक्ट मुंबई अलीकडे थांबायचं. हम्म
चालती गेली तर कुठे घ्या जाणार, चालती गेली तर कुठे जाणार?
हा अरे सांगू शकत नाही ना, मित्र समजून घेतात बरोबर. साल्टी गेली तरी चालते, पण रुतबा कमी झाला नाही पाहिजे.
देश पसंत.
साल्टी गेली तरी चालते तरी रुतबा कमी नाही झाला पाहिजे. हा गाण पटे तो पटे की नवा बी ना खटे. हम्म तर मित्रांनो बाई आपला किंमत टोल नाका निघू आता. काच पुसून होत्या, आता लगेच निघायचं डायरेक्ट मुंबई आपला घाट उतरून थांबायचं. आता त्यावर थांबायचं मध्ये आम्ही. आणि यो आरसा आपला लय हलतोय तरी पण तुम्ही असं समजू नका आरसाचा काय उपयोग नाही, लय उपयोग आहे या आरशाचा. कारण यो आरसा, या आरशामुळे आमच्या आम या गाडीच्या मध्ये आणि पुढच्या गाडीच्या मध्ये दोघं तिघं आपला जीव गमवताना वाचल्या त्या आरशामुळं. कारण मी पण एकाला हे करत होतो त्या दिवसाला म्हणून वाचला गडी. माणसांना अकली नसत्यात, त्यामुळं आपणच सांभाळून चालायला लागते. चला निघू आता.
तर मित्रांनो आपला ब्लॉग इथं शेवट झालेला असतंय आणि आपल्या संघ आपला मित्र सौरभ पण आलेला असतंय.
हे तर आता सिव्हिल इंजिनियर देतोय बरोबर काय?
हाव ना, हाव ना, हाव.
हो हो हो.
मग सौर्य आलाय आता.
अरे याला सांगितलं हे आहे रे,
हाव हाव, ते सोलापूरची भाषा आहे ती.
याला सांगितलं ही पण आहे, चार्ट पण आहे.
हा बच्चा कळलं, बच्चा बच्चा कळलं. तर मित्रांनो आपण आता आहे साताऱ्यामध्ये, चढ चढायला लागलोय, बघू शकताय एक छोटासा आपला घाट आपल्यासाठी आलेला आहे. आणि आता जस्ट चढ चढलाय मी, काही विषय नाही. आणि आता साताऱ्यातनं आपण सकाळपर्यंत मुंबई पार करतोय, त्यामुळं दुसरी गोष्ट एवढं काय मुंबई पार होईल असं वाटत नाही काय, कारण की आता साताऱ्यात वाजतात आम्हाला साडेबारा, त्यामुळं बच्चों के दिल में घबराहट झालेली आहे की मुंबई पार होईल का नाही. तसं काय विषय नाही थोडा, नाही झालं तर काही सकाळी दहा वाजता करायचं पार, पण सकाळी झाले तर जरा भारी भारी कोणा तिकडे भारी झाली असती.
त्यामुळे म्हटलं जरा हो, झालं तर चांगलं आहे. रस्त्यावर काय गर्दी नाही सोडा, रस्ता एकदम क्लिअर आहे, बघू शकताय बघा आहे काय, रस्ता एकदम क्लिअर आहे, रस्त्यावर गर्दी नाही, गर्दीचा बास सुद्धा नाही. त्यामुळे मित्रांनो चला सकाळी मग मुंबई पार करतो. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक शेअर कमेंट करा. जाता जाता फोनच्या बटनावर सॉरी सबस्क्राईबच्या बटनावर दाबा आणि स्किप करा. आता चालते, काही विषय नाही. चला.